एक रुपयाचा व्यवहार न करता आकडे लिहून कसा व्यवहार होऊ शकतो? पुणे जमीन व्यवहार प्रकरणामध्ये अजित पवार यांची प्रतिक्रिया. पार्थच्या बापानं भूमिका मांडली आहे. पार्थ पवार भूमिका मांडणार का या प्रश्नावर अजित पवार यांचं उत्तर.
<laughs> एक रुपयाही न देता व्यवहार होऊ शकतो का? दादा, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राव, सरकार तुमच्या हातामध्ये, डिपार्टमेंट तुमच्या हातामध्ये, ज्यांनी हा व्यवहार केला ते सगळे हात अधिकारी तुमच्या हाताखाली काम करतात आणि तुम्ही म्हणतात एक रुपयात व्यवहार कसा होऊ शकतो. आता कागद आलेत, रजिस्ट्री झाली, सगळं झालंय, स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपये भरली आहे, ती का चुकीची आहे का? हा, मग तुम्ही तीनशे कोटी कुणाला दिले आम्हाला नाही माहिती, पण दिलेत एवढं तर नक्की. आता तुम्ही जनतेसमोर म्हणताय की एक रुपयाही व्यवहार न देता फक्त आकडे लिहून व्यवहार कसा झाला, हा आम्हाला पण पडलेला प्रश्न आहे दादा, या जनतेला पण पडलेला प्रश्न आहे. आणि तुम्ही बोलताना तर सगळी तोत्रीच वळत होती तुमची. पोरावरती आलं की असंच होतं दादा, मी काल पण म्हणलं होतं तुम्हाला. बरं, माझे तुम्हाला दोन तीन प्रश्न येतात. अमेडिया कंपनीचं रजिस्टर ऑफिस हे जिजाई बंगला आहे. आता जिजाई बंगला हा निवासी बंगला आहे, म्हणजे राहण्यासाठीची जागा आहे. कोणतीही कंपनी रजिस्टर करताना ते तुम्हाला काय लागतं माहिती आहे? ती जागा कमर्शियल लागते, रेसिडेन्शियल नाही. बरं, दुसरी गोष्ट काय आहे, तुमच्या पार्थदादाची त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी आहे आणि दिग्विजय पाटलांची असेल एक टक्का. मग मला एक गोष्ट सांगा, त्या जो खरेदी खत आहे त्या खरेदी खतावरती स्पष्ट लिहिलंय अमेडिया कंपनी मार्फत दिग्विजय पाटील. मग अमेडिया कंपनी कोणाची आहे? ज्याचं जास्त भागधारक तोच प्रमोटर झाला की नाही? मग प्रमोटरची जिम्मेदारी झाली ना दादा. आणि मुळातच तुम्ही सरकार चालवताय की जनावर हाकताय? तुम्हालाच माहित नाही एक रुपयाही न देवता व्यवहार कसा झाला. दादा, तुम्ही प्रत्येक वेळेस विरोधात असताना म्हणतात नैतिकता सांभाळून लगेच राजीनामा दिला पाहिजे वगैरे वगैरे. तुमची नैतिकता कुठं गेली आता? कशाला सारवा सारव करताय? महाराष्ट्रातील जनता येडी आहे का? तुम्ही स्वतः म्हणणार की व्यवहारात एक रुपयाही नाही दिला, मग व्यवहार कसा झाला? मग आम्ही सामान्य माणसं तोच तर प्रश्न विचारतोय तुम्हाला सरकार म्हणून, आणि तुम्हीच आम्हाला प्रश्न विचारताय व्यवहार कसा झाला. आता सगळं तर झालं, बरं व्यवहार नव्हतं झालं तर मग त्यात बिचारा तहसीलदारांना दुय्यम निबंधकाला का निलंबित केलं तुम्ही? लय गोलमाल है भाई, गोलमाल है, अवघड आहे दादा. दादा पण काही म्हणा, <laughs> कर्माचा फेरा ढकलावरी.
अरे आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार.